नमस्कार, मराठी रोहिणी kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरामध्ये उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 1, आपल्या स्वयंपाकघरातील किंवा आपल्या किचनमधील गॅस शेगडी आपण नेहमीच साफ करत असतो, पण आपण जेव्हा पण गॅस शेगडी साफ करतो त्यावेळेस गॅस सहज इकडे तिकडे आपल्याला सरकवता अजिबात येत नाही. यासाठी पाण्याच्या बॉटलचे काळ्या रंगाचे झाकण काढून घ्यावे व ते गॅस शेगडीच्या स्टँडखाली लावावं, त्यामुळे गॅस आपल्याला सहज इकडे तिकडे सरकवता येईल. तर तुमच्या पण किचनमधील गॅस सहज इकडे तिकडे सरकवता येण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 2, आपण बऱ्याचशा भाज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत असतो किंवा वापरत असतो, तर भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढूच नयेत, सालासकट त्याचं कूट करावं व सालात एक प्रकारचे जीवनसत्व पण असतात जे आपल्या हृदयासाठी चांगले असतात, त्यामुळे साल खावीत. तर तुम्ही पण शेंगदाण्याचं कूट बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 3, प्रेशर कुकरमध्ये आपण पास्ता नेहमीच बनवत असतो किंवा बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते, हे शरीरासाठी धोकादायक ठरू शकते, त्यामुळे पास्ता नेहमी कढईतच बनवावा. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 4, आपल्या घरातील रिंग असलेले पडदे मशीन वॉश किंवा हाताने धुताना त्याच्या रिंग ह्या डॅमेज होतात किंवा तुटतात, त्यासाठी पडद्याच्या सगळ्या रिंगला एक रुमाल बांधून मग तुम्ही मशीन वॉश किंवा हँड वॉश किंवा म्हणजेच हाताने धुवू शकता. यामुळे रिंग अजिबात निघत नाहीत आणि डॅमेज म्हणजे तुटत देखील नाहीत. तुमच्या पण रिंग असलेल्या पडद्याच्या रिंग व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 5, जर तुम्ही नवीनच स्वयंपाक शिकत आहात म्हणजेच नवशिके आहात व पहिल्यांदाच बालुशाही बनवत असाल तर अगदी परफेक्ट बालुशाही बनवण्यासाठी जर तुम्ही 3 वाटी मैदा घेतला असेल तर 1 वाटी ताजी दही, अर्धा वाटी साजूक तूप, 1.5 वाटी साखर आणि बेकिंग सोडा त्यामध्ये घालावा. या प्रमाणात साहित्य घालून पाणी न टाकता मैदा छान असा मळून घ्यावा. अशा प्रकारे परफेक्ट बालुशाही केली तर अगदी परफेक्ट बालुशाही रेसिपी तयार होईल. तर अगदी परफेक्ट बालुशाही होण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा व ही बालुशाही चवीला पण अगदी अप्रतिम अशीच लागणार आहे. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 6, बालुशाही बनवताना मैदा जास्त दाबून मळू नये. मैद्याचा हलक्या हाताने गोळा मळावा. यामुळे बालुशाहीला छान अशा रेषा पडतात आणि बालुशाहीमध्ये पाक पण छान असा मुरला जातो. तर बालुशाही बनवताना ही टीप फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 7, गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतील. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 8, फ्रीज साफ करण्याअगोदर आधी 1 तास अनप्लग करा. रूम टेम्परेचरवर आल्यानंतर साफ करा. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर 9, जर एखाद्याला डेंग्यूचा ताप येत असेल तर त्याला पपईच्या झाडाच्या पानाचा रस द्या, तो लवकर निरोगी होईल. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 10, आपल्या kitchen मध्ये आपण बरेच वेळा तळणीचे पदार्थ तळत असतो. तर हे तळणीचे पदार्थ तळून शिल्लक राहिलेलं तेल परत किंवा पुन्हा आपल्याला वापरता यावं किंवा ते अजिबात खराब लागू नये किंवा त्याचा अजिबात वास पण येऊ नये यासाठी त्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये एक चिंचेचा बुटूक किंवा तुकडा त्यामध्ये टाकून ठेवावा. तर तुमच्या पण स्वयंपाकघरामध्ये किंवा kitchen मध्ये तळणीचं तेल शिल्लक राहिलं असेल तर ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 11, उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवताना त्याच्यावर दुधाचा किंवा ताकाचा शिपका द्यावा. आवडत असल्यास काकडी चिरून छान अशी बारीक करून त्यामध्ये घालावी. यामुळे खिचडी मोकळी मोकळी नरम व चवदार अशी होते. तर उपवासाची साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास टीप नंबर 12, तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर कुरडया संपल्यानंतर त्याचा जो चुरा शिल्लक राहतो तो चुरा तळून घ्यायचा आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि ताजी हिरवीगार लुसलुशीत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून छान अशी त्याची कोशिंबीर तयार करावी. तर ही कोशिंबीर चवीला खूपच चविष्ट व अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही पण तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर ही टीप ट्राय करू शकता.
अत्यंत उपयुक्त टीप नंबर 13. साबुदाणा खिचडी बनवायची असेल पण जर शाबू रात्री भिजत घालायला विसरला असाल तर साबुदाणा सकाळी कोमट पाण्यामध्ये 2 तास भिजवले तर साबुदाणा छान असा भिजतो. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 14. केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्यास कधीही काळी पडत नाही, ती व्यवस्थित अशी चांगली राहतात. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत उपयुक्त टीप नंबर 15. तुपाला छान खमंग वास यावा यासाठी तूप कडवल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 तुळशीची पाने टाकावीत. तुळशीचे पान टाकल्यामुळे तुपाला खूप छान असा खमंग वास येतो व तूप जास्त दिवस टिकण्यास पण यामुळे मदत होते. टीप नंबर 16. लठ्ठ महिलांनी शिळ्या तोंडी फक्त कलोजी खाल्ल्यास त्या दुबळ्या होतील. तर तुमचं पण वजन कमी करायचं असेल तर ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 17. खजुराचा रस पिल्याने अर्धांगवायूमध्ये बऱ्याच प्रमाणात आराम मिळतो. साधी सोपी पण प्रत्येक गृहिणीच्या व सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 18. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा, परिणामी लक्ष्मी स्थिर राहते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 19. डाळिंब सकाळी खावे. सकाळी खाल्ल्यामुळे शरीरात ऊर्जा टिकून राहते. प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त टीप नंबर 20. कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात 1 चमचा मेथीदाणे अवश्य घालावे. यामुळे कडधान्य पचायला हलके जातात. तुम्हाला कोणीही सांगितले नसेल अशी खास टीप नंबर 21. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाचा फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावा. यामुळे कर्ज घेण्याची वेळ कधीही तुमच्यावर येणार नाही. अत्यंत महत्त्वाची ही टीप आवडली असेल तर एक लाईक पटापट नक्की करा. टीप नंबर 22. रोज काकडी खा. यामुळे हृदयाचे ठोके नियमित होण्यास मदत होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 23. कपड्यावर हळदीचे डाग पडले असतील तर लिक्विड सोप आणि विनेगर एकत्र करून त्या डागावर लावून ठेवा. अर्ध्या किंवा पाऊण तासाने स्वच्छ करा. डाग यामुळे निघून जाईल. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.